जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आता वाजलेले आहे 5 आणि तुम्हाला तर माहीतच आहे का मी माझ्या मम्मी पप्पाच्याकडे आलेले आहे आणि आधीचं पण लग्न झालं आणि आता आधी पण तिकडे गेलेली आहे. तर भरपूर दिवस झाले लग्न होऊन आणि आता आम्हाला पण करमत नव्हतं, तर बसलो होतो निवांतमध्ये सगळेजण. आणि संध्याकाळची वेळ कशी स्वयंपाकाची राहती, तर आज भैया त्यांचं चाललं होतं की दीदीच्या हातानं भाजी खायची. तर म्हटलं चला एकदम साधी सोपी पद्धतीची आपण आज भाजी बनवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटलोक बघा. तर बघा, तर आता मी तुम्हाला सांगितलंच एकदम आपली साधी सोपी पद्धत मी तुम्हाला रेसिपीची दाखवणार आहे. कारण की तुम्ही आमच्या भरपूर रेसिपी बघितल्याच असेल, कारण की भरपूर रेसिपी आम्ही तुम्हाला दाखवलेल्या पण आहे. पण आमची तर जी वस्तू नाही खात ती रेसिपी आज मी बनवणार आहे. मी तुम्हाला याच्या आधी पण इथंच एक ब्लॉग मटणाची रेसिपी दाखवली होती आणि आज मी अंडा भुर्जी बनवणार आहे. तर अंडा भुर्जीची रेसिपी तुम्ही शेवटलोक बघा. तर बघा, अंडा भुर्जीसाठी आपल्याला काय काय लागत आहे. तर एका ताटामध्ये 4 ते 5 कांदे पण घेतलेले आहे, 2 टमाटे, एक लसणाची कांडी आणि कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या, तर एवढं घेतलेलं आहे. तर एकदम असं मस्त बारीक कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर अंडा भुर्जीला आपल्याला आहे ना एकदा एकदम बारीक असा कांदा कापून घ्यायचा आणि त्याच्यानंतर 2 टमाटे पण घेतलेले, ते पण एकदम बारीक कापून घ्यायचे. आणि इकडे आपली चूल आहे, चूल थोडीशी नवीन पद्धतीचीच आहे कारण की पत्र्याची आहे. आणि आता चूल मी लगेच पेटून घेणार आहे. तर बघा, आता चूल पण पेटून घेतली आणि ही चूल आहे ना थोडीशी लवकरच पेटावं लागते, कारण की मग वीस पडला का आर मग चूल चांगली चालती. कारण की आपली विटा चुलीला असं राहतं, जास्त सरपण घातलं का आणि पेटिली ना तर लगेच पेटती, तशीच नाही आहे. कारण की थोडंच सरपणात जास्त जाळ राहतो हिचा, त्याच्यामुळे आधी पेटून घेतली. आणि आता लागलेले कांदा कापायला. तर आपण जसं म्हणजे प्रत्येक भाजीला कांदा कापितो तर एकदम अंडा भुर्जीला पण एकदम बारीक कांदा कापून घ्यायचा, कारण की दाताखाली पण नाही लागला पाहिजे. तर हे पहा, मी एकदम बारीक कांदा कापून घेणार आहे आता. तर पहा, एकदम बारीक कांदा पण कापून घेतला आणि चूल पण चांगली पेटली ती. तर आता लगेच कांदा आपल्याला परतायला टाकायचा आहे. तर मग कांदा परतोच तर बाकीचं कापून घेऊ. तर हे पहा, मी आता लगेच कांदा परतायला टाकणार आहे. आणि कांदा परतोच तर जे आपण टमाटे ते घेतले ते कापून घेणार आहे. तर पहा, कांदा पण परतायला टाकला आता आणि एकदम चांगला लाल कांदा परतून घ्यायचा आता आपल्याला. आणि कांदा परतूच तर टमाटर ते पण कापून घेतलं आणि लसूण निसून आता लसूण पण एकदम बारीक कापून घ्यायचं आहे आपल्याला.
स्टॉप कर नाही. तर पहा, आता टमाटर ते सगळं कापून ठेवलेलं आहे आणि कांदा पण टाकला परतायला. तर कांदा चांगला लाल परतूस तर टमाटर ते पण कापून घेतलं आणि अंडे घेतलेले आहे एक प्लेटमध्ये. तर 5 अंडे घेतलेले आहे आणि अंड्याची भुर्जी अशी राहते, म्हणजे जास्त करायची असली जास्त घेतले तरी पण चालतात आणि कमी करायची असली तर थोडेसे म्हणजे 4-5 घेतले तरी पण चालत आहे. तर आज मी थोडेसे म्हणजे अंड्याची भुर्जी बनवायची होती आपल्याला, तर मग मी 5 अंडे घेतलेले आहे. आणि आता चला मी तुम्हाला मसाला ते लगेच दाखवते. तर कांदा आपल्याला लगेच चांगला लाल परतलेला आहे पहा, आणि कांदा लगेच एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर पहा, कांदा पण काढून घेतला आणि आता तेल टाकायचंय. तर जिरे टाकायचे आणि थोडीशी मोहरी टाकायची. जिरे मोहरी चांगली तडतडली का त्याच्यानंतर आपल्याला जे बाकीचे लसूण मिरच्या ते टाकायचे. तर बघा, म्हणजे लसूण खलबत्त्यात बारीक म्हणजे असं कुटून टाकलं तरी पण चालतो, कापून टाकला तरी पण चालतो. तर आज मी कापूनच टाकणार आहे मिरच्या आणि लसूण. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता म्हणजे कोणाला आवडत असला भुर्जीमध्ये तरच टाकायचा, कारण कढीपत्त्यांना भुर्जीची टेस्ट एकदम मस्त लागती. आणि हे सगळं परतल्याच्या नंतर आपल्याला टाकायचे कांदा डबल वापस. आणि टमाटर पण आपण कापून घेतलं होतं, ते टमाटर पण आपल्याला टाकायचे. तर बघा, एका ताटामध्ये मसाले पण काढून घेतलेले आहे. तर कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, लाल तिखट आणि थोडासा म्हणजे गरम मसाला घेतलेला आहे आणि हळद. तर इकडं पण बघा, तर मी सगळं टमाटर ते टाकलं होतं परतायला, तर टमाटर ते पण एकदम मस्तपैकी परतलेलं आहे. तर त्याच्यामध्येच आपल्याला हा मसाला टाकायचा आहे आणि मसाल्याला चांगलं तेल सुटूस तर आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. तर पहा, आपण मसाले ते टाकल्याच नंतर मसाल्याला पण एकदम मस्त असं तेल सुटलेलं आहे. आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकल्याच नंतर चांगलं हळूहळू घ्यायचं, चांगलं परतून द्यायचं. तर बघा किती मस्त मीठ टाकल्याच नंतर डबल तेल आणि ते सुटलेलं आहे मसाल्याचं. तर मसाल्यामध्ये आता त्याला मिठात चांगला कांदा ते परतलेला आहे. आणि म्हणजे अंड्याची भुर्जी जर आपल्याला थोडीशी ओली करायची असली तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. आपल्याला जर अंड्याची भुर्जी जर म्हणजे अशी थोडीशी ओली लागणारी खायची असली तर थोडंसं पाण्याचा शिपका द्यायचा आणि कोरडी जर खायची असली नाही दिला तरी पण चालतो, पाण्याचा शिपका दिला तरी पण चालतो. तर मी थोडंसं पाणी टाकणार आहे. तर हे बघा, म्हणजे एकदम नॉर्मलमध्ये 1-2 चमचे पाणी टाकायचं फक्त आणि चांगला मसाला आणि टमाटर ते हलवून घ्यायचं डबल.
तर पहा आता एक म्हणजे अंडे पण घेतले ते आणि आपण आता बाकीचं सगळं परतलेलं पण आहे. तर अंडा भुर्जी आता थोड्याच वेळात म्हणजे होणार आहे. तर अंडे आपल्याला लगेच फोडून घ्यायचे एका डब्यामध्ये काढून. तर बघा, एका डब्यामध्ये अंडे पण फोडून घेतलेले आहे आणि आता लगेच आपल्याला कढईमध्ये अंडे टाकायचे आहे. आणि अंडे टाकल्याच नंतर चांगले म्हणजे अंड्याची जी भुर्जी ती चांगली हलवून घ्यायची आणि थोड्याच वेळात आता आपली अंड्याची भुर्जी तयार होणार आहे. तर हे जे अंडे मधलं राहतं का पिवळं, ते पण सगळीकडून म्हणजे अंड्याची भुर्जीमध्ये असं सगळीकडून मिक्स करून घ्यायचं. तर बघा, अंडे टाकल्याच नंतर आपली अंडे भुर्जी किती एकदम मस्त झालेली आहे. तर आता याच्यावर 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे, कारण की मग जे अंडे टाकलेले आहे ते चांगले शिजन आणि एकदम मस्त अंड्याची भुर्जी लागन. तर बघा, आता झाकण पण ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला चांगलं म्हणजे अंड्याची भुर्जी परतून द्यायची. झाकण ठेवल्याच्या नंतर 5-10 मिनिटं जर परतून दिली ना तर अंड्याची भुर्जी एकच नंबर लागते खायला. तर बघा, आपली एकदम मस्त अशी खाण्यासाठी अंडा भुर्जी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला वाटलं मी थोडंसं पाणी टाकलं, कारण की पाणी जर टाकलं ना तर अंड्याची भुर्जी थोडीशी म्हणजे चवदार लागते खायला, नाही टाकलं तरी पण जमतं, कारण की गरम गरम चपातीसोबत अंड्याची भुर्जी एकच नंबर लागते. तर पहा, आपली आता अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. तर बघा, आता एकदम मस्त अशी अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे तर खाण्यासाठी. आणि आता म्हणजे अंड्याची भुर्जी झाली, तर आता मी झाकण ठेवून देणार आहे. तर अंड्याची भुर्जी झालीच आता आपली. तर तुम्ही आमचे प्रत्येक व्हिडिओ पाहता रेसिपीचे, कारण की ताई आणि मी राहते रेसिपी बनायला, तर दोघी जणी असलं तर एकदम फास्ट होऊन जाते रेसिपी. तर आज मी एकटीच आहे आणि कशी अंड्याची भुर्जी म्हणजे अंडे मटण आमच्याकडे काही करीत नाही, आमची तर देवीचं आहे, त्याच्यामुळे आमच्या इकडं कोणी म्हणजे कोणी खात पण नाही आणि करीत पण नाही. तर मी इकडे आल्याच नंतरच मी पहिला एक व्हिडिओ बनवला होता मटणाची रेसिपी आणि त्याच्यानंतर दुसरा हा व्हिडिओ आहे अंड्याची रेसिपी. तर तुम्हाला आमचा म्हणजे छोटासा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपली म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे अंड्याची रेसिपीची, म्हणजे जे घरामध्ये होतं तेच टाकलं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.